नांदेड शहरातील वजीराबाद भागातील महानगरपालिका प्राथमिक शाळा क्र.1 25/10/2025 रोजी महानगरपालिका प्राथमिक शाळा क्र.1 या शाळेचा विद्यार्थ्यांनी शाळेत स्नेह मेळावा उत्साहात पार पाडला. पहिल्यांदाच सन 2006च्या बॅच ही सातवी वर्गात शिकत होती. सातव्या वर्गाचे सर्व माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी एकत्र येऊन त्यांनी 19 वर्षानंतर शाळेतील गुरुजनांचे व शाळेचे आपण काही देणे लागतो आहोत या भावनेतून माजी विद्यार्थी स्नेह मेळावा आयोजित केला आणि या आयोजित केलेल्या मेळाव्यामध्ये त्यांनी विद्यार्थी असतानाच्या आठवणी ताज्या केल्या. एवढंच नाही तर शिक्षकांप्रती आपल्या भावना व्यक्त केल्या. आपल्या शालेय जीवनातील अविस्मरणीय क्षणांना पुन्हा एकदा जागृत केले आणि शाळेतील सुसंस्कार आणि शिक्षकांच्या मार्गदर्शनावर आणि प्रेमांवर आम्ही मोठे झालो आहोत हे कृतज्ञता व्यक्त केली, प्रेम व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौ मंगला जोंधळे, माजी सेवानिवृत्त मुख्याध्यापिका तथा माजी मनपा शिक्षणाधिकारी यांनी या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच सेवानिवृत्त मुख्याध्यापक श्री बुधाजीराव नातेवाड, आमच्या लाडक्या भाऊक झालेल्या सेवानिवृत्त वर्गशिक्षिका सौ पद्मजा जवादवार मॅडम, तसेच कल्पना सोनार मॅडम, तसेच सौ कल्पना मुळे, सौ चित्रा बुरसे, सौ वत्सला कावरे यांनी आपल्या शुभेच्छा दिल्या. तसेच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे व शाळेचे कार्यरत मुख्याध्यापक श्री परमेश्वर माहुरे सर यांनी आपले मनोगत व्यक्त करून माजी विद्यार्थ्यांना शाळेच्या विकासासाठी सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. आणि माजी विद्यार्थी 2006ची बॅच मधील सूत्रसंचालन करणारी राजश्री नरवाडे, आयोजक सुरेश खुळखुळे, शंकर पवार, विकास पावडे व आपल्या शाळेतील अनुभव सांगणारे सर्व विद्यार्थी गुरुप्रीत कौर, सुहासिनी जोंधळे, सोनाली पाशानवर आणखी विद्यार्थी उपस्थित होते. आजी माजी विद्यार्थीही यावेळी उपस्थित होते. विद्यार्थी डॉक्टर स्वप्नाली नरवाडे, स्वाती बामणे, प्रिया कापुरे, संध्या देवके, किरण गुळगुळे, किरण मंगलवाड, शिवम मंडलवार, अमोल राजभोज, प्रिया कापुरे, अनिल चपटे, राजीव काळे, नितीन आलेवार, श्याम जमदाडे, शिवशंकर नामेवार तसेच सर्व विद्यार्थी स्नेह मेळावा जुळवून आणण्यासाठी सहकार्य केले. तसेच सुरेश खुळखुळे यांनी कार्य केले. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन शंकर संजय पवार व राजश्री शेषराव नरवाडे यांनी मानले.